नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Daily Update या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या इथे व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 14 ते 20 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रामध्ये कसे हवामान राहणार आहे ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इथं सविस्तरपणे इथं पाहणार आहोत मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या आजच्या इथे व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आत्ताची जे ते घडीची सर्वात मोठी बातमी तर समोर येत आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी एक नवीन हवामान अंदाज जो इथे दिला आहे. आपल्या नवीन अंदाजात पंजाबरावने 30 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान कसे राहतील असे त्यांनी जे ते इथं हवामान अंदाज सांगितला आहे मित्रांनो. आणि ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रात पाऊसमान कसे राहील आणि प्रत्यक्षात कडाक्याच्या थंडीला कधीपासून सुरुवात होणार हे सुद्धा यांनी इथं स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, बघूयात आता हवामान अंदाज जे तर कसा आहे ते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पंजाबरावच्या मते आज 14 सप्टेंबरपासून ते पुढील 6 ते 7 दिवस म्हणजेच 20 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान प्रामुख्याने कोरडे राहणार आहे आणि या काळात महाराष्ट्रात पावसाची विश्रांती पाहायला इथं मिळू शकते आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी या काळात आपले सोयाबीन काढून जिथे एखाद्या सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवावे असे आवाहन पंजाबरावांनी केले आहे. आणि कारण की 20 सप्टेंबर 20 तारखेनंतर पुन्हा एकदा जिथे महाराष्ट्रात पावसाला इथे सुरुवात होणार आहे. आणि पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे राज्याचे 21 सप्टेंबर पासून पावसाला इथं सुरुवात होईल आणि सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता इथं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे राज्यातील जिथे काही भागात 2 ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता इथं आहे आणि या काळात राज्यात तिथे खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि यामुळे जोपर्यंत पावसाची उघाड आहे तोवर जे ते सोयाबीनची काढणी इथं करून घ्यावी. महत्त्वाचे म्हणजे ऑक्टोबरमध्ये देखील शेवटपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. ऑक्टोबर महिन्याचे सुरुवातीचे 2 दिवस, त्यानंतर 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान म्हणजे विजयादशमीच्या कालावधीत आणि 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान पावसाची शक्यता इथं वर्तवण्यात आली आहे. यंदा 5 नोव्हेंबरला प्रत्यक्षात कडाक्याच्या थंडीला इथं सुरुवात होण्याची शक्यता इथं आहे. 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान कुठं बरसणार मुसळधार ते बघूयात आता. तर 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रातील लातूर, नांदेड, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या भागात जिथे पावसाची इथं शक्यता आहे आणि या संबंधित जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा सर्वाधिक राहणार आहे. आणि या काळात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश भागात पावसाची इथं शक्यता आहे. खरे तर या काळात राज्यातील सर्वदूर पाऊस पडणार असा अंदाज आहे आणि मात्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचे प्रमाण इथं काहीसे अधिक राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.